वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी लेकीने खूप संघर्ष केल्याची कौतुकास्पद घटना समोर आली आहे. रितिका जिंदल असं या तरुणीचं नाव असून तिने अगदी लहान वयातच युपीएससी परीक्षेत उत्कृष्ट रँक मिळवून आपल्या कुटुंबियांचं नाव मोठं केलं आहे. पंजाबची रहिवासी असलेली रितिका लहानपणापासूनच अभ्यासात हुशार होती. तिला बारावीत चांगले गुण मिळाले. तिने उत्तर भारतात टॉप केलं होतं. त्यानंतर तिची I A S होण्याची इच्छा होती. लहानपणापासूनच काहीतरी मोठं करायचं स्वप्न होतं, म्हणून तिने ग्रॅज्युएशन नंतर युपीएससीची तयारी करायला सुरुवात केली. रितिका प्रिलिम्स परीक्षा उत्तीर्ण झाली, पण शेवटच्या टप्प्यात काही गुणांनी मागे राहिली. पण तिने हार न मानता तयारी सुरू ठेवली आणि पुन्हा एकदा पेपर द्यायचे ठरवले. रितिकाने तिचा पुढचा प्रयत्न केला, ज्यामध्ये तिला अठ्ठ्याऐंशीवा रँक मिळाला. जेव्हा तिने परीक्षा उत्तीर्ण केली तेव्हा ती फक्त बावीस वर्षांची होती. मात्र I A S होण्याचा प्रवास सोपा नव्हता. रितिका जिंदल जेव्हा युपीएससी परीक्षेची तयारी करत होती तेव्हा तिला कळलं की तिच्या वडिलांना कॅन्सर झाला आहे. त्यामुळे संपूर्ण कुटुंबच खचलं. वडिलांवर खूप प्रेम करणाऱ्या मुलीच्या पायाखालची जमीनच सरकली. अशा परिस्थितीत परीक्षेची तयारी करणं सोपं नव्हतं. एका मुलाखतीत रितिकाने सांगितलं, तिचं घर एका छोट्या गावात आहे जिथे संसाधने आणि पायाभूत सुविधांचा अभाव होता. त्यामुळे वडिलांना लुधियाना येथे उपचारासाठी घेऊन जावं लागलं. रितिका सांगते, ती ट्रेनिंगवर असताना तिचे आई वडील वारले. वडिलांच्या मृत्यूचे कारण कॅन्सर होतं. वडिलांच्या मृत्यूच्या दोन महिन्यातच तिच्या आईचाही कॅन्सरनेच मृत्यू झाला. पण रितिकाच्या मनात तिच्या आई वडिलांचं स्वप्न होतं, त्यांच्या मुलीने समाजाला मदत करावी अशी त्यांची इच्छा होती. तिने आपल्या पालकांचं स्वप्न पूर्ण केलं.